स्थळ अंजनेरी. सविस्तर माहिती. अंजनेरी हे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर डोंगररांगेत असलेले एक महत्त्वाचे ठिकाण आहे. हे ठिकाण भगवान हनुमानाचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते आणि त्यामुळे त्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. भौगोलिक स्थान. अंजनेरी नाशिक शहरापासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वरच्या मार्गावर आहे. हे एक डोंगराळ क्षेत्र असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे 4200 फूट आहे. अंजनेरी गावातून पायऱ्यांच्या सहाय्याने गडावर चढाई करता येते. तसेच मुळेगावच्या बाजूनेही गडावर जाण्यासाठी वाट आहे. पौराणिक महत्त्व. अंजनीच्या नावावरूनच या ठिकाणाला अंजनेरी हे नाव पडले. वाल्मिकी रामायणात आणि इतर पौराणिक कथांमध्ये हनुमानाच्या जन्माचा उल्लेख अंजनेरी पर्वतावर असल्याचे मानले जाते. आजही अंजनेरी पर्वतावर अंजनी मातेचे मंदिर आहे, जे भाविकांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. अंजनेरी गडावरील ठिकाणे. अंजनी मातेचे मंदिर. गडावर अंजनी मातेची सुंदर मूर्ती असलेले मंदिर आहे. इथे नेहमी भाविकांची मोठी गर्दी असते. हनुमानाचे मंदिर. अंजनी मातेच्या मंदिराव्यतिरिक्त येथे हनुमानाचेही एक लहान मंदिर आहे. गुंफा. गडावर एक गुंफा आहे, जिथे अंजनी मातेने तपश्चर्या केली होती असे मानले जाते. विविध कुंड. गडावर अनेक लहान मोठी पाण्याची कुंड आहेत, ज्यांचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. भेटी देण्यासाठी उपयुक्त वेळ. अंजनेरीला भेट देण्यासाठी पावसाळ्यानंतरचा आणि हिवाळ्याचा काळ ऑक्टोबर ते फेब्रुवारी अधिक सुखद असतो. या काळात येथील निसर्गरम्यता अधिक सुंदर आणि हिरवीगार असते. हनुमान जयंतीच्या वेळी येथे विशेष उत्सव असतो आणि मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. अंजनेरी गावापर्यंत गाडी जाते, त्यानंतर गडावर चढाई करावी लागते. अंजनेरी केवळ हनुमानाचे जन्मस्थान म्हणूनच नव्हे, तर तेथील नैसर्गिक सौंदर्य आणि शांत वातावरण यामुळेही एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. इतिहास, अध्यात्म आणि निसर्गाची आवड असणाऱ्यांसाठी अंजनेरी एक अद्वितीय अनुभव देणारे ठिकाण आहे. हनुमान जयंती हा भगवान हनुमानांच्या जन्माचा उत्सव आहे आणि तो देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अंजनेरी हनुमानाचे जन्मस्थान असल्यामुळे या दिवशी येथे विशेष महत्त्व आणि उत्साह असतो. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी आणि देशभरात काय विशेष असते याची माहिती खालीलप्रमाणे आहे. अंजनेरी येथे हनुमान जयंती विशेष पूजा आणि अभिषेक. अंजनेरी येथील अंजनी मातेच्या आणि हनुमानाच्या मंदिरात हनुमान जयंतीच्या दिवशी विशेष पूजा, अभिषेक आणि धार्मिक विधी आयोजित केले जातात. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होते. शोभायात्रा. अंजनेरी गावातून भगवान हनुमानाची सुंदर पालखी शोभायात्रा काढली जाते. या शोभायात्रेत पारंपरिक वाद्ये, भजन कीर्तन मंडळे सहभागी होतात आणि भाविक मोठ्या श्रद्धेने नाचतात, गातात. मेळा. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी परिसरात मोठा मेळा भरतो. या मेळ्यात विविध प्रकारची दुकाने, खेळणी आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लागतात. दूरदूरहून लोक या मेळ्यासाठी येतात. सामुदायिक भोजन भंडारा. अनेक ठिकाणी सामुदायिक भोजनाचे आयोजन केले जाते, ज्यात भाविक प्रसाद म्हणून भोजन ग्रहण करतात. धार्मिक कार्यक्रम. दिवसभर मंदिरात आणि परिसरात रामायण पठण, हनुमान चालिसाचे सामूहिक गायन आणि कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात.
गडावर विशेष सजावट. हनुमान जयंतीच्या निमित्ताने अंजनेरी गडाला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवले जाते. देशभरात हनुमान जयंती. मंदिरांमध्ये विशेष सजावट. देशभरातील हनुमान मंदिरांना आकर्षक रंगांनी आणि फुलांनी सजवले जाते. हनुमान चालिसाचे पठण. या दिवशी हनुमान मंदिरांमध्ये आणि घरांमध्ये हनुमान चालिसाचे विशेष पठण केले जाते. शोभायात्रा. अनेक शहरांमध्ये भगवान हनुमानाची भव्य शोभायात्रा काढली जाते. यात विविध सामाजिक आणि धार्मिक संस्था सहभागी होतात. सामुदायिक पूजा आणि अभिषेक. मंदिरांमध्ये हनुमानाच्या मूर्तीला तेल आणि शेंदूर लावून अभिषेक केला जातो. विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन केले जाते. उपवास. अनेक भाविक या दिवशी उपवास करतात आणि फलाहार घेतात. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. अनेक ठिकाणी भजन, कीर्तन, रामायण कथा आणि नाटक यांचे आयोजन केले जाते. दानधर्म. या दिवशी दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. अनेक लोक गरीब आणि गरजूंना अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तूंचे दान करतात. अंजनेरी हे हनुमानाचे जन्मस्थान असल्यामुळे तेथे हनुमान जयंतीचा उत्साह आणि महत्त्व अधिक असते. जर तुम्हाला या उत्सवाचा अनुभव घ्यायचा असेल तर हनुमान जयंतीच्या काळात अंजनेरीला भेट देणे एक अविस्मरणीय अनुभव ठरू शकतो. भारतात हनुमान जयंती मोठ्या प्रमाणावर अनेक राज्यांमध्ये साजरी केली जाते. तथापि काही राज्ये अशी आहेत जिथे या उत्सवाचा उत्साह आणि महत्त्व विशेष दिसून येते. महाराष्ट्र. महाराष्ट्रात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते, कारण अंजनेरी हे हनुमानाचे जन्मस्थान याच राज्यात आहे. याशिवाय समर्थ रामदासांनी स्थापन केलेले अनेक मारुती मंदिरे येथे आहेत, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातही हनुमान जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. वाराणसीतील संकटमोचन हनुमान मंदिर हे एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचे ठिकाण आहे, जिथे या दिवशी विशेष पूजा आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. राजस्थान. राजस्थानमध्ये हनुमान जयंती मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते. येथील हनुमान मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी होते आणि विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मध्य प्रदेश. मध्य प्रदेशातही हनुमान जयंतीचा उत्साह दिसून येतो. अनेक ठिकाणी शोभायात्रा आणि भंडारे आयोजित केले जातात. दिल्ली. दिल्लीतही अनेक प्राचीन आणि प्रसिद्ध हनुमान मंदिरे आहेत, जिथे हनुमान जयंतीला विशेष पूजा आणि सजावट केली जाते. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमध्येही हनुमान जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या राज्यांव्यतिरिक्त जिथे जिथे हिंदू लोकसंख्या आहे, तिथे हनुमान जयंती मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी केली जाते. स्थानिक परंपरा आणि मान्यतांनुसार उत्सवाच्या पद्धती थोड्या वेगळ्या असू शकतात. अंजनेरी हे भगवान हनुमानाचे जन्मस्थान मानले जाते आणि याच डोंगराळ परिसरात त्यांचे बालपण व्यतीत झाले असे मानले जाते. अंजनेरी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर डोंगरांगेत वसलेले आहे. पौराणिक कथेनुसार हनुमानाची माता अंजनी याच ठिकाणी तपश्चर्या करत होती आणि येथेच हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे अंजनेरी आणि त्याच्या आसपासच्या परिसरात हनुमानाच्या बालपणीच्या अनेक लीला आणि कथा जोडलेल्या आहेत. अंजनेरी गडावर अंजनी मातेचं मंदिर आहे आणि येथे बाल हनुमानाची मूर्ती देखील स्थापित आहे. भाविक या स्थानाला भेट देऊन हनुमान आणि त्यांच्या बाललीलांची आठवण करतात. त्यामुळे हनुमानाचे बालपण अंजनेरीच्या याच पवित्र भूमीत गेले असे मानले जाते.
नांदुरा येथील हनुमान मूर्ती विदर्भातील एक महत्त्वाची आणि प्रसिद्ध मूर्ती आहे. ही मूर्ती बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात स्थित आहे आणि भाविकांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. या मूर्तीबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. स्थळ: नांदुरा शहर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. हे शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6, आत्ताचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर अवस्थित आहे आणि ते एक मोठे व्यापारी केंद्र म्हणून ओळखले जाते. मूर्तीची वैशिष्ट्ये. नांदुरा येथील हनुमान मूर्ती अंदाजे 40 ते 45 फूट उंच आहे. ही मूर्ती एका उंच चौथऱ्यावर स्थापित केलेली आहे, ज्यामुळे ती अधिक प्रभावी दिसते. मूर्ती उभी असून हनुमानाने आपला उजवा हात आशीर्वाद देण्यासाठी वर उचललेला आहे, डावा हात कमरेवर ठेवलेला आहे. हनुमानाचे तेजस्वी डोळे आणि प्रभावी मुद्रा भाविकांचे लक्ष वेधून घेतात. मूर्ती सिमेंट आणि कॉन्क्रीटपासून बनवलेली असून तिला सुंदर रंगकाम केलेले आहे. मूर्तीच्या डोक्यावर मुकुट आणि गळ्यात विविध आभूषणे दर्शविली आहेत, ज्यामुळे ती अधिक आकर्षक वाटते. मंदिराचा परिसर. मूर्तीच्या आसपास एक प्रशस्त आणि सुंदर मंदिर परिसर विकसित करण्यात आला आहे. मंदिरात हनुमानाची पूजा अर्चा करण्यासाठी गर्भगृह आणि सभामंडप आहे. परिसरात भाविकांसाठी बसण्याची आणि विश्रांतीची सोय उपलब्ध आहे. हनुमान जयंती आणि इतर धार्मिक सणांच्या वेळी येथे विशेष सजावट आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. नांदुरा येथील हनुमान मूर्तीची स्थापना रिलेटिव्हली अलीकडची असली तरी या मूर्तीमुळे या ठिकाणाला एक विशेष धार्मिक ओळख मिळाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर असल्याने महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधून येथे बस सेवा सहज उपलब्ध आहे. प्रायव्हेट वाहन, स्वतःच्या वाहनाने देखील नांदुराला सहज पोहोचता येते. ही कथा आवडली तर लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.